दुचाकी अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या युवकाला रुग्णालयात नेलं असता ब्रेनडेड झाल्याचं निदान झाल्यानंतर कुटुंबियांनी घेतलेल्या निर्णयानंतर या युवकाच्या अवयवदानामुळं पाच गरजू रुग्णांना जीवदान मिळाले. अवयवदानाची ही प्रक्रिया तेवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी परभणी शहरातल्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पूर्ण करण्यात आली. विशेषतः परभणीत झालेलं हे दुसरं अवयवदान असून कोरोनानंतर जवळपास आठ वर्षानंतर मराठवाड्यात झालेलं हे सर्वात मोठं अवयवदान आहे. जिंतूर तालुक्यातल्या चिंचोली दराडे येथील दीपक दराडे वय सव्वीस वर्षे याला शनिवारी सायंकाळच्या सुमाराला जिंतूर औंढा महामार्गावर एका पेट्रोल पंपाजवळून स्वतःच्या शेतात पायी जात असताना एका दुचाकीनं जोराची धडक दिली होती. या त्याच्या अपघातात शरीरावर कुठलीही जखम झाली नव्हती. मात्र आपल्याला काहीच झालेलं नाही असं समजून तो रात्री घरी येऊन झोपला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो झोपेतून उठला नसल्यामुळं आईवडिलांनी त्याला परभणीच्या देवगिरी सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्या ठिकाणी डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी तपासणी करून अपघातात ब्रेनडेड झाले असल्याचं सांगितलं. अशा स्थितीत रुग्णांचं अवयवदान करता येतं अशी माहिती त्यांनी नातेवाईकांना दिली. त्यानंतर दीपकचे वडील विलास दराडे, आई कुसुम दराडे, भाऊ राजू दराडे व माधव दराडे तसंच मामा ॲडव्होकेट भगवान घुगे यांनी देवगिरी रुग्णालयाचे संचालक डॉक्टर एकनाथ गबाळे आणि अतुल जाधव यांच्याशी चर्चा केली आणि दीपकच्या अवयवदानाला संमती दिली. याबाबतची माहिती डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी आज दिली आहे. तर परभणीत अवयवदान यशस्वी करण्यासाठी डॉक्टरांच्या टीमनं अतिशय मेहनत घेतली. यामध्ये doctor Eknath Gabale, doctor Atul Jadhav, doctor Rahul Tengse, doctor Shraddha Gadewar, doctor Ninad Suryatale, doctor Nihar Chandak, doctor Rahul Rathod, doctor Kaushal Kondawar, doctor Amitabh Kadtan, doctor Shruti Shahare, doctor Ajay Kundgir आदींनी सहभाग नोंदवला. तर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बँक दीपकच्या शरीरातून सर्वप्रथम हृदय काढण्यात आलं. ते ग्रीन कॉरिडॉरनं वाहनाद्वारे तात्काळ नांदेडला व तेथून स्पेशल चार्टर विमानानं मुंबईला पाठवण्यात आलं. त्या ठिकाणच्या त्रेपन्न वर्षीय महिलेला हे हृदय प्रत्यारोपित करण्यात आलं. हृदयापाठोपाठ काही मिनिटांनी फुफ्फुस काढून पुणे इथं पाठवलं. ते एका पन्नास वर्षाच्या स्त्री रुग्णाला बसवण्यात आलं. तर यकृत ग्रीन कॉरिडॉरनं हिंगोली मार्गे समृद्धी महामार्गावरून नागपूरला पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी बावन्न वर्षीय पुरुषाला ते बसवण्यात आलं. दोन्हीपैकी एक किडनी छत्रपती संभाजीनगर इथं बावन्न वर्षीय पुरुषाला तर दुसरी किडनी बारा वर्षापासून डायलिसिसवर असलेल्या पस्तीस वर्षीय युवकाला प्रत्यारोपित करण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी दिली आहे.
जिंतूर येथील रहिवासी दीपक दराडे अ, मेंदू मृत झाल्यानंतर त्याने काही अ, व त्याच्या कुटुंबाने अ, काल अवयवदानाचा निर्णय घेतला आणि त्यातून विविध महाराष्ट्रातील विविध रुग्णांना त्याचा लाभ झाला. परभणीत प्रथमच पूर्ण प्रकारे अवयवदान झाले. हे देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील दुसरे अवयवदान असून परभणीतील अ, पूर्ण अवयवदान हे प्रथमच झाले आहे, ज्यामुळे मुंबई येथील एका हृदयाच्या रुग्णाला हृदय प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे.
पुण्यातील एका रुग्णाला फुफ्फुस प्रत्यारोपण यशस्वीपणे करण्यात आलेलं आहे. नागपूर येथील एका लिव्हरच्या रुग्णाला यशस्वीरित्या लिव्हर प्रत्यारोपण करण्यात आलेलं आहे व संभाजीनगर येथील दोन किडनीच्या रुग्णांना किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे. या सर्व अवयवदानाच्या कार्यक्रमासा ऑपरेशनसाठी देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने अविरत मेहनत करून हे यशस्वी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस बांधवांनी या अवयवदानासाठी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य करून ग्रीन कॉरिडोर निर्माण करून दिला. तसेच नांदेड एव्हिएशन डिपार्ट म्हणजे महाराष्ट्र एव्हिएशन डिपार्टमेंटने सुद्धा नांदेड ते मुंबई आणि नांदेड ते पुणे स्पेशल चार्टर्ड प्लेन्सला अलाव करून हे अवयवदान यशस्वी करून दिलं. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो.